नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, 8 डिसेंबरला केंद्र सरकारने कांद्यावर कांदा निर्यात बंदी लागू केली आणि तेव्हापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात सापडला. मात्र आता ऐन निवडणुकीच्या धामधुमीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा फटका हा केंद्र सरकारला बसेल या हिशोबाने मित्रांनो केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली आणि शेतकरी बांधवांना थोडी आशा प्रज्वलित झाली. आता तरी आपल्या कांद्याला दर मिळेल अशी मित्रांनो अपेक्षा ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होती. मात्र काल सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो एक धक्कादायक प्रकार हा मित्रांनो समोर आला. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर या गावातील मारुती उमाकांत खांडेकर या शेतकऱ्यांनी आपला 24 पोते कांदा हा सोलापूर बाजार समितीमध्ये आणला होता आणि या कांद्याला मित्रांनो फक्त 45 पैसे एवढा दर या शेतकऱ्यांच्या कांद्याला हा मिळाला आणि सर्व हमाली, तोलाई, वराई, मापारी सर्व मित्रांनो काढून या शेतकऱ्यांच्या हातामध्ये फक्त 557 रुपये या 24 पोते कांद्याच्या मोबदल्यात हे आले. मित्रांनो, मारुती उमाकांत खांडेकर यांनी मागच्या 4 ते 5 महिन्यात मित्रांनो कांद्यासाठी अहोरात्र दिवस रात्र मेहनत घेतली होती. त्यांच्याकडे मित्रांनो कांदा लागवडीस पैसा नव्हता, म्हणून त्यांनी आपल्या घरातील सोने हे गहाण ठेवले, तरीही कांद्यासाठी त्यांनी पैसा हा उभा केला आणि त्यांची हे सर्व मेहनत काल सोलापूर बाजार समितीमध्ये शून्य झाली. मित्रांनो, याविषयी बोलताना मारुती उमाकांत खांडेकर यांनी आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं अशी मोठी खंत ही मित्रांनो मांडली. आता मित्रांनो खरंच जर असं प्रकार जर घडत असेल तर शेतकऱ्यांनी नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी? आणि शेतकरी तर मित्रांनो पिकवायला तयार आहे, मात्र भाव देणं हे सरकारच्या हातात आहे आणि अशा प्रकारचा जर मित्रांनो भाव हा शेतकऱ्यांना मिळाला तर मित्रांनो तुम्हीच सांगा शेतकरी हा कसा जगेल. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटतं हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.